माजी नगरसेवक लक्ष्मण जाधव यांच्या वतीनं प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना निमित्ताने गरजूंना पत्राशेड बांधून देण्यात येणार आहे.
महानगरपालिकेतील शिवसेनेचे माजी नगरसेवक लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली 22 जानेवारी राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना दिनानिमित्त गोरगरीब लोकांसाठी, ज्यांना घर नाही व ज्यांचे पत्राशेड कमकुवत झाले आहेत, अशा लोकांसाठी एकदम कमी मजुरी घेऊन चांगल्या प्रतीचे पत्राशेड बांधून देण्यात येणार आहे. यामध्ये MSCB light wire connection, fan, bulb, tubelight, mobile charging point आणि TV connection बसून मिळेल. सर्व मटेरियल हे तुम्हीच आणायचे आहे. यामागील एकच उद्देश आहे की रामराज्य यावं आणि सर्व जनता रामराज्यामध्ये जशी आनंदी होती तशीच या काळात पण ते आनंदी राहावेत, हाच यामागील उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. याकरिता चिरू जाधव, दत्ता जाधव, विकी जाधव, आकाश माने आणि काका ग्रुपच्या सदस्यांचं सहकार्य लाभणार आहे.
महानगरपालिकेचे लक्ष्मण काका जाधव साहेब आम्हाला पत्रा डबा गोरगरीबचं कोणाचं घर वगैरे नाही आहे ते इन्क्वायरी करून त्यांना आम्ही पत्रा डबा सिस्टम मारून देणार आहे. हे पत्रा हँगर सिस्टम, TV वगैरे असं सगळं असं सिस्टम करून देणार आहे. इकडे हे सगळं असं फिटिंग वगैरे सगळं वेल्डिंग सिस्टम, खिडकी वगैरे सगळे येणार आहे. तर 10 बाय 15चा डब्बा गोरगरीबला इन्क्वायरी करून आम्ही देणार आहे. वेल्डिंग बिल्डिंग येते मारून, मजुरी फक्त जो येते त्यांना द्यायला लागेल. बाकीचं आम्ही पंखा, ट्यूबलाईट सिस्टीम हे ते करून देणार. महानगरपालिकेचे लक्ष्मण काका जाधव साहेब आम्हाला गोरगरीबचं जो जो कोणाजवळ घर वगैरे नाही आहे ते इन्क्वायरी करून पत्रासेट वगैरे मारून देण्याचे परमिशन दिलेलं आहे. पंखा, TV, tubelight जो जो पॉईंट आहे ते देणार आहे आम्ही. संपर्क साधावे अनिल पवार यांना.